आणि त्याच्या मागची कारण देखील आम्ही वेळोवेळी विशद केलेली आहेत आणि ही भूमिका घेतल्यानंतर पक्षांशी आम्ही चर्चा सुरू केली देशामध्ये लोकशाही संविधानावरती श्रद्धा ठेवणाऱ्या त्याचबरोबर मुंबईमध्ये ज्या पद्धतीचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विवाद उत्पन्न केला जातोय आणि मुंबईकरांच्या समस्यांपासून लक्ष दुख दूर, दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय त्यामुळे विवाद नको आणि विकास हवा या भूमिकेवरती सहमत असणाऱ्या सर्व पक्षांशी आम्ही चर्चा करतो आणि त्यातले महत्वाचं पाऊल जे होतं ते वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये आणि आम्ही काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ हे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटायला गेलो होतो आणि त्याच्या अनुषंगानं त्यानंतर जी समिती नेमण्यात आली त्यांच्या पक्षाकडनं आणि काँग्रेसकडनं आणि त्याची एक प्रदीर्घ चर्चा आम्ही केली गेले सहा दिवस अतिशय तळमळीने दोन्ही बाजूने ती चर्चा झाली आज त्याचं मूर्त स्वरूप येते आणि त्याचा आम्हाला आनंद आहे मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडला या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीतर्फे आदरणीय प्रदेशाध्यक्षांबरोबर डॉक्टर धैर्यवान कुंडकर जे आहेत धैर्यवर्धन वर्धन आहे। जे आहेत ज्यांचा मोठा सहभाग आहे या आघाडीला मूर्त स्वरूप देण्यामध्ये त्याचबरोबर चेतन अहिरे जे वंचित बहुजन आघाडीचे मुंबई अध्यक्ष आहेत सिद्धार्थ मोकळे जी आहेत प्रवक्ता आहेत त्याचबरोबर सागर गवई या ठिकाणी आले ते युवा अध्यक्ष आहेत मुंबईचे आणि स्नेहल सोनी जे आहेत ज्या महिला अध्यक्ष आहेत मी आदरणीय त्यांना आधी आदरणीय प्रदेश अध्यक्ष हर्षव सपकाळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मत व्यक्त करावं वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस अर्थात आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांचं जे नातं आहे ते पुन्हा एकदा दृढ होत आहे वंचित बहुजन आघाडी हे नाव दोन हजार एकोणास ला त्यावेळेच्या एकंदरीत राजकीय परिस्थितीनुसार सदर पक्षाला धारण केलं त्यांना त्यांनी ते, ते नाव स्वतःच्या पक्षाला दिलं आता त्याच्या आधी भारी बहुजन महासंघ असं संघटनेचं नाव असताना काँग्रेस आणि बाळासाहेब आम्ही सोबत निवडणुकांमध्ये होतो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला एक तेरा महिन्याची जेव्हा केंद्र सरकारचं सरकार होतं त्यावेळेस आघाडी होती ला काँग्रेस दुबंगल्या गेली राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यावेळेस जन्म झाला तशा बाक्या परिस्थितीतही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजी हे आमच्यासोबत राहिले आमचं अलायन्स झालं मात्र त्यानंतर नव्याण्णव नंतर चारपासून ज्या निवडणुका झाल्या किंवा त्या आधीपासूनच दोन्ही पक्षांचा जी वैचारिक अंडरस्टँडिंग जी आहे ते समान वैचारिक बिंदू असतानाही सोबत राजकीय दृष्टिकोनातून आम्ही कुठेतरी नव्हतो त्यामुळे नव्याण्णव नंतर दोन हजार पंचवीस ला पुन्हा एकदा दोन पक्ष हे समविचारीच्या पलीकडे जाऊन मित्र पक्ष म्हणून जो संदर्भ आता येत आहे त्याबद्दल पंचवीस वर्षानंतर होत असणाऱ्या या आघाडीला ची घोषणा करत असताना मला हार्दिक स्वरूपाचा आनंद आहे आमची आणि वंचित बहुजन आघाडीची जी जो पक्ष आहे दोन काँग्रेस आणि वंचित हे दोन नैसर्गिक पार्टनर्स आहेत हा शब्द अलीकडच्या काळात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या संदर्भात वापरला जातो मात्र नैसर्गिक का आहे तर संविधानाला अभिप्रेत असताना भारत घडवे नाही हा आमचा पण पॉलिटिकल अजेंडा आहे आणि वंचितचा देखील तो तोच पॉलिटिकल अजेंडा आहे त्यामुळे बंच ऑफ थाटवाले मंडळी एकीकडे बसलेले आहेत किंवा काही प्रादेशिक भूमिकेच्या अनुषंगानं संविधानाला संपूर्णता मान्य नसणारं असे पण विचार आहेत मात्र काँग्रेस आणि वंचित हे नै ने, नैसर्गिक अलायन्स पार्टनर आहेत आमच्यात आणि त्यांच्यात जो काही वेगवेगळे मतं जे आढळून येतात वेगवेगळ्या मतांना देखील नैसर्गिक स्वरूपाचं असल्याचं या ठिकाणी मला अत्यंत विनम्रतेने आणून द्यायचं आहे कारण संविधान सभा जी आहे या संविधान सभेच्या कामकाजामध्ये डिबेट नावाचा शब्द वापरला गेला त्या सभागृहामध्ये गे, सभागृहाचे नेते पंडित जवाहरलाल नेहरू होते आणि मसुदा समितीचे जे प्रमुख होते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते यांच्या दोघांमध्ये ज्या चर्चा झाल्या त्या चर्चामध्ये मतांची भिन्नता होती प्रसंगी हेतू दोघांचा एक होता आणि या मतांच्या भिन्नतेचा एकमेकांनी आदर बाळगून संविधानाच्या निर्मितीचं एक मोठं काम जे झालंय तोही संदर्भ या ठिकाणी मी आपल्याला यासाठी देऊ इच्छितो की दरम्यानच्या काळात मतांची काही विभिन्नता आल, आली असेल मात्र ती डिबेटच्या स्वरूपाची आहे ती भिन्नतेची जरी असली तरी मन भिन्नतेची नाही आणि मन जे आहे ते करुणेनी हे दोन्ही पक्षांच्या जवळ तीच करुण आहे समता बंधुता सामाजिक न्यायाची स्त्री पुरुष समानताची ही भूमिका आहे आणि संविधानिक मूल्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्याच्याशी तडजोड करणार नाही ही ठाम भूमिका ही काँग्रेसची आणि अर्थातच वंचित बहुजन मागाडची आहे त्यामुळे हे आम्ही दोन्ही जे आहोत हे नैसर्गिक आघाडी आमची आज या ठिकाणी होत आहे याबद्दल निश्चित आनंद आहे यासोबतच इतके दिवस म्हणजे महा आपण गेले अनेक दिवसांपासून विचारत आहात दोन्ही पक्षांना उभय पक्षांना विचारतात आपल्याला सांगत असताना आम्ही इंडियालायन्स पार्टनर मी हे दोन शब्द वापरले गेले आणि या शब्दांच्या सोबत बोलत असताना जी पक्षाची भूमिका होती ती समविचारी पक्षांच्या सोबत देखील आम्ही जाणार अशी भूमिका आम्ही आपल्याला सांगत होतो आज मुंबईची घोषणा आघाडीची आम्ही करत आहोत इतर उर्वरित अठ्ठावीस ठिकाणी आमची चर्चा सुरू आहे आणि सकारात्मक स्वरूपात होईल नगरपालिकेमध्ये आम्ही काही ठिकाणी सोबत लढलो मात्र नगरपालिकेमध्ये सोबत लढत असताना समविचारी म्हणून वंचितच्या आम्ही सोबत आलो आज मात्र आम्ही समविचारीवरून आता आम्ही पुढे आलेलो आहोत आणि आजपासून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन पक्ष हे मित्र पक्ष म्हणून राहतील आणि आता आम्ही मित्र पक्ष आहोत अशा स्वरूपाची गोष्ट आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उभय पक्ष हा करत आहे याचा सार्थ स्वरूपाचा निश्चित आनंद आहे ही प्रक्रिया घडून आणण्याकरता बराच काळ हा गेला मात्र हरकत नाही आतापासून एक नवीन अध्यायाला सुरुवात आम्ही करत आहोत आणि ही आजची जी आघाडी आहे ही सत्तेसाठी नाही तर ही विचारांची आहे आणि भारतातल्या पुरोगामी विचारांना आणि संविधानिक मूल्यांना रुजवण्याकरता संविधानवादी आणि मनोवादी ही जी लढाई आहे यामध्ये नेमकेपणानं संविधानवाद्यांना एकत्रित करून आम्ही पुढे जात आहोत याबद्दल मी आनंद व्यक्त करतो वंचित बहुजन आघाडीच्या सर्व नेतृत्वाला आदरणीय आंबेडकर साहेबांना प्रकाशजी आंबेडकरांना मी धन्यवाद देतो की ही आज काळाची गरज होती आज युग धर्म आहे की संविधानवाद्यांनी एकत्रित आलो पाहिजे आणि त्यानुसार आपण पुढे आज आलेलो आहोत याबद्दल मी धन्यवादही देतो सोबत ही चर्चा घडून आणण्याकरता सकारात्मकताची एक आवश्यकता होती घडून आणणाऱ्याही शक्ती असतात बिघडवणाऱ्याही शक्ती असतात आणि यातून दोन पक्ष आहे दोन्ही पक्षाचे आपले बऱ्याच ठिकाणी एकत्र कसं येता येईल या अनुषंगानं काही अडचणी असतात दोनखांनाही सारख्या जागा पाहिजे असतात त्यामुळे जेव्हा जागेची चर्चा होते तेव्हा ते अवघड असतं मात्र जागेपेक्षा विचारांना आम्ही प्राधान्य देत आहोत जरूर एका नंबरपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत जे धनेवर्धनजी त्याचा निश्चित उल्लेख करतील मात्र हा काही संख्या कोण किती लढत आहे हा भाग दोन्ही पक्षांसाठी गौन आहे हा संख्येचा खेळ नाही हा विचारांचा मेळ आहे आणि त्या विचारांच्या मेळातून पुढे जाण्याची भूमिका आम्ही घेत आहोत आज काँग्रेस स्थापना दिवस आहे आणि आज काँग्रेस स्थापना दिवसाच्या निमित्ताने म्हणजे योगायोग हा काँग्रेस स्थापना दिनाच्या औचित्यावर आज युतीची घोषणा होत आहे यातही बरंच काही दडलेलं आहे आणि आगामी काळात या आघाडीच्या का माध्यमातून महाराष्ट्रात आणि पर्यायाने भारतात एक परिवर्तन झाल्याचं आढळून येईल अशी असा विश्वास देखील या निमित्ताने व्यक्त करतो आणि ही आघाडी आघाडीकरता चर्चेकरता काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे राष्ट्रीय सचिव आणि महाराष्ट्राचे आणि मुंबई प्रदेशचे जे प्रमुख प्रवक्ते आहेत सचिन सावंतजी यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली धर्यवर्धनजींनी पण त्याला साथ दिली त्यांच्या चमूनही साथ दिली आणि आ, हे सकारात्मकता जी दाखवली त्याबद्दल उभय पक्षातल्या सर्व नेत्यांचे स्वागत करतो आणि धैर्यवर्धन जी तुम्ही दाखवलेल्या धैर्याबद्दल आमचाही हर्षवर्धन झालेला आहे <laughs> आणि हे आता वर्धनाचं जे सिलसिला आहे हा पुढे सुरू राहील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि वंचित हे सोबत निवडणुकीला एक दिलानं एका विचारानं आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत डॉक्टर मी धैर्यवदन पुणकर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आणि राष्ट्रीय सचिव सचिनजी सावंत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी स्वतः प्राचार्य डॉक्टर धैर्यवर्धन पुणकर प्रदेश उपाध्यक्ष आमचे प्रदेश उपाध्यक्ष दुसरे श्री सिद्धार्थजी मोकळे जे पक्षाचे मुख्य प्रवक्ते देखील आहेत मुंबई प्रदेशचे अध्यक्ष आमचे चेतनजी अहिरे त्याचप्रमाणे महिला आघाडीचे अध्यक्ष स्नेहलताई सोहनी आणि युवा आघाडीचे आमचे अध्यक्ष सागर गवई इथे उपस्थित पक्षाच्या वतीने उपस्थित आहे मी आदरणीय हर्षवर्धन दादांनी जी फार समर्पक अशी भूमिका मांडली आहे त्याचं मी स्वागत करतो खर तर दादा दोन हजार दा चौदा मध्येच हा योग घडून आला असता तर देशाच्या आणि महाराष्ट्राच्या मानगुटीवर भाजप बसलं नसत पण आज एक नवीन सुरुवात झाली आहे नक्कीच भाजपला रोखण्यासाठी हा हा जो निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आलाय भारतीय जनता पक्षाला जा, जातीवादी आणि देशविघातक अशा या विचारसरणीच्या पक्षाला रोखण्यासाठी ही एक पाऊल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उचलण्यात आलेला आहे या मी थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो की पक्षाच्या अंतर्गत आदरणीय सुजातदा आंबेडकर त्याचप्रमाणे मुंबईची आमची जी टीम आहे अध्यक्ष असतील आमचे हे इथे उपस्थित जे आमचे सर्व पदाधिकारी आहे आणि पक्षाचेच एक आमचे रणनीतिकार सुमित आनंद आहेत यांनी खूप मेहनत घेतली अनेक पडद्यामागचे चेहऱ्या ज्यांचा आम्ही इथे आज उल्लेख करू शकत नाही त्यांनी खूप कष्टाने हे सगळं उभं केलेलं आहे सिद्धार्थजी मोकळ्यांनी पण साथ दिली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सर्व बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर जेव्हा हा सगळा प्रस्ताव केला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी याला मान्यता दिल्यानंतर आणि आज सकाळी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य वाजताच्या ऑनलाईन बैठकीमध्ये आम्ही मान्यता घेतली आणि आज आम्ही इथे अधिकृष्टी जाहीर करतो की वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मुंबई महानगरपालिके होण्यासाठी जसं आमच्या पक्षांतर्गत वंचित मध्ये ज्यांनी मेहनत घेतली याची खरी सुरुवात जर कुठे झाली असेल हर्षवर्धन यांनी जे पहिलं सकारात्मक पाऊल उचललं इतक्या वर्षांमध्ये पहिले प्रदेशाध्यक्ष आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी इतकी सकारात्मक भूमिकेसाठी मी सचिनजीचे पण खूप आभार व्यक्त करतो की ते सचिनजीचे पण खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सकारात्मक दृष्टी ठेवून या चर्चा केल्या कारण की दोन पक्षांच्या मध्ये जागा वाटपाच्या चर्चा कधीही समाधानकारक नसतात त्या अनेक जागांवर थांबतात कार्यकर्ते त्यांचं नुकसान होते त्यांचंही होत